नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण माझ्या या व्हिडिओमधून थर्मास फ्लास्क विषयी माहिती जाणून घेऊया. थर्मास फ्लास्क. आपल्या गरजाही विचित्र असतात. आपल्याला थंडीत गरम अन्नपदार्थ किंवा पेय हवे असतात, तर उन्हाळ्यात थंड काहीतरी लागते. असे करावे लागण्याचे कारण आपण उष्ण रक्ताचे प्राणी आहोत. शरीराचे तापमान सदतीस अंश सेल्सिअस म्हणजेच अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा अंश फॅरनहीट राखण्यासाठी हे बदल करावे लागतात. थर्मास फ्लास्क म्हणजेच व्हॅक्यूम फ्लास्क फ्लास्कचा उपयोग आपल्याला कुठल्याही द्रवाचे तापमान आहे ते राखले जाते व थंड पेय त्यात ठेवले तर थंड राहते, गरम ठेवले तर गरम राहते. थर्मास फ्लास्कचा शोध अठराशे नव्वदमध्ये स्टॉक स्कॉटिश वैज्ञानिक सर जेम्स डेवर यांनी लावला. उष्णता कशी प्रवास करते याचे तीन मार्ग आपल्याला माहीत आहेत. ते म्हणजे कंडक्शन, कन्व्हेक्शन व रॅडिएशन. जेव्हा आपण तापलेल्या वस्तूला स्पर्श करतो तेव्हा उष्णता थेट आपल्या शरीरात येते. आपण गरम चहा तयार करतो, पण तो काही वेळातच थंड का होतो याचा विचार करायला हवा. एकतर उकळत्या पाण्याचे तापमान हे शंभर अंश सेल्सिअस असते. आपल्या खोलीतील सर्वसाधारण तापमान हे पंधरा ते वीस अंश सेल्सिअस असते. जेव्हा आपण उकळलेला चहा असलेले भां भांडे थंड पृष्ठभागावर टेकवतो तेव्हा कंडक्शनमुळे त्यातील उष्णता त्या पृष्ठभागाकडे जाते. चहाच्या गरम भांड्यातील उष्णता आसपासच्या हवेकडूनही घेतली जाते, त्याला कन्व्हेक्शन असे म्हणता येईल. तर काही उष्णता ही प्रारणांच्या रूपाने जाते, त्याला रॅडिएशन म्हणतात. त्यामुळे या तीन कारणामुळे गरम चहा लगेच थंड होत जातो.
व्हॅक्यूम फ्लास्क हे इन्सुलेशन असलेले भांडे असते. त्यात उष्णता बाहेर पडणार नाही अशा घटकाचा वापर केला जातो. बहुतेक फ्लास्कमध्ये आतले भांडे व बाहेरचे भांडे असे दोन थर असतात. वरचे भांडे हे प्लास्टिक किंवा धातूचे असते. दोन भांड्याच्या मधल्या भागात पोकळी असते, पण ती पोकळी काचेच्या दोन थरामध्ये निर्माण केलेली असते. अनब्रेकेबल फ्लास्कमध्ये काच वापरली जात नाही. त्यात स्टेनलेस स्टीलचे दोन थर वापरतात. त्यामध्ये निर्वात पोकळी असते. वरच्या बाजूने स्क्रूप्रमाणे फिरवता येईल व घट्ट बसेल असे झाकण असते. त्यामुळे उष्णता बाहेर पडू शकत नाही. फ्लास्कचा वापर केवळ गरम पदार्थ गरम राखण्यासाठी होतो असे नाही, तर थंड पेय थंड ठेवण्यासाठीही त्याचा वापर करण्यात येतो. जर एखाद्या फ्लास्कमधून उष्णता बाहेर जात नसेल तर ती आतही येऊ शकत नाही. असे असले तरी स्टॉपरमधून काही उष्णता बाहेर जाते. थर्मास फ्लास्कमध्ये स्क्रू टॉपर, बाहेरचे प्लास्टिक किंवा स्टेनलेसचे आवरण, बाहेरचा परावर्तक घटकाचा वर थर असलेला काचयुक्त थर, निर्वात पोकळी, आतील काचेचा किंवा स्टेनलेसचा थर, अतिरिक्त उष्णतारोधक आवरण असे भाग असतात. थर्मास फ्लास्क, ड्युअर फ्लास्क. चहा, कॉफी, दूध यासारखे पदार्थ दीर्घकाळ गरम राहण्यासाठी किंवा सरबतासारखे पदार्थ थंड राहण्यासाठी वापरला जाणारा थर्मास तुम्ही पाहिला असेल. त्याची रचना व कार्य कसे असते? हा दुहेरी भिंत असलेला फ्लास्क असतो. यात एकात एक बसवलेल्या काचेच्या सीलबंद केलेल्या नळ्या असतात. दोन्ही नळ्यांचे पृष्ठभाग चांदीचा मुलामा देऊन चकचकीत केलेले असतात. दोन्ही नळ्यादरम्यानची हवा काढून घेऊन निर्वात पोकळी केलेली असते. नळ्यांच्या बाहेर संरक्षक बरणी धातूची किंवा प्लास्टिकची असते. ही बरणी व आतील फ्लास्क यांच्यामध्ये स्पंज किंवा रबराचे तुकडे फ्लास्कच्या संरक्षणासाठी लावलेले असतात.
असे होऊन गेले सर जेम्स ड्युआर हे स्कॉटिश वैज्ञानिक होते. त्यांनी अठराशे ब्याण्णवमध्ये पहिला थर्मास फ्लास्क तयार केला, म्हणून त्याला ड्युआर फ्लास्क असे म्हणतात. पदार्थ थंड अथवा गरम राहण्यासाठी ड्युआर फ्लास्क आजही वापरात आहे. थर्मास फ्लास्कचे कार्य. जेव्हा एखादा उष्ण पदार्थ फ्लास्कमध्ये ठेवला जातो, तेव्हा आतील नळीच्या चकचकीतपणामुळे बाहेर जाणारी उष्णता पुन्हा आत परावर्तित होते, म्हणजेच तिचे प्रारण होत नाही. निर्वात पोकळीमुळे उष्णतेचे वहन होऊ शकत नाही व अभिसरणही होऊ शकत नाही. त्यामुळे उष्णता बाहेरील थंड भागाकडे संक्रमित होत नाही आणि आतल्या आत दीर्घकाळ राहते. तरीही थोडी उष्णता वरील झाकणाच्या बाजूकडून व काचेतून होणाऱ्या अल्प वहनामुळे बाहेर येतच असते. त्यामुळे दोन तीन तासानंतर आतील उष्ण पदार्थ तेवढा उष्ण राहत नाही. बाजूच्या आकृतीमध्ये थर्मास फ्लास्कची आकृती दिलेली आहे. तिची नावे: गरम किंवा थंड द्रव्य, स्पंज, रबरी आधारक, निर्वात पोकळी, धातू किंवा प्लास्टिकचे भांडी, स्प्रिंग, चांदीचा मुलामा दिलेला काचेचा पृष्ठभाग. अशा पद्धतीने थर्मास फ्लास्कची आकृती दिलेली आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.